आपण हे बघू शकताय, हा सुंदरबागचा रस्ता आहे. ही परिस्थिती गेल्या कित्येक वर्षापासून आहे. आणि आई, काय नाव आहे आई आपला? आई, काय नाव आपला?
सुवर्ण कदम.
सुवर्ण कदम ना? हे हिंदू आहेत. आता या गटरमधनं या हिंदूला जावं लागेल, बरोबर आहे ना?
आम्ही तर राहत पण नाही आणि आम्ही बाहेर आलो इकडे.
आता हे परिस्थिती बघून घ्या, हिंदूच आहेत. म्हणजे ते हिंदू मुसलमान करून जे भीती दाखवली, ठीक आहे. माझं म्हणणं एवढं आहे की ह्या गंदगीमध्ये पण हिंदू मरणार ना. हे लहान लहान पोरं तुम्ही बघा तिथं त्यांची परिस्थिती काय, कसे उभे आहेत तिथे. या हिंदूंसाठी काय करा, नाहीतर ते लोक तर काय मारतील, त्यांची एवढी कॅपॅसिटी पण नाही आपल्या हिंदू लोकांवर हात टाकायची. परंतु हा आहे ना, हा गंदगी हे बघणार नाही की हा कोण आहे समोरचा, हिंदू आहे की मुसलमान आहे. पण ही बिमारी आहे ना, 100% ह्यांच्या लहान पोरांना, ह्यांच्या आई वडिलांना, सगळ्यांना होणार आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की हिंदू पण खतरे में है. ये देखो, ये साफ करो महानगर पालिका. आपको भी मेरा कहना है, हिंदू खतरे में है, ये साफ करो. ये देखो कौन से हालत में बच्चे लोगों को लेके जा रहे हैं. क्या नाम आपका?
बाकीलाल विश्वकर्मा.
बाकीलाल विश्वकर्मा. आप हिंदू है ना? बराबर है. हिंदू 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 करके इलेक्शन खत्म हो गया ना, तो इससे हिंदुओं को तकलीफ नहीं है क्या? अच्छा लग रहा है यहाँ से आ रहे?
सबको तकलीफ है भाई.
बराबर है ना? तो जरा बोलो कि हमने हिंदू बन के आपको वोट डाला है, तो हमारा काम करो. जाओ.
दररोजच काय कामाला येतात, आता रात्री 12 वाजता घरी
अहो आई, मी हेच सांगतोय ना, आपण मतदान केलं ना हिंदू म्हणून त्यांना, मग आता जबाबदारी आहे ना.
रात्रीला 12 वाजता आम्हाला यायला कामावरून, तर हे असंच यायचं जायचं, कुठं पडलं बिडलं, काय झालं तर काय होईल रात्रीला?
दाखवाय काय परिस्थिती आहे चांदिवली विधानसभेमध्ये. कसं आहे, इलेक्शन संपलं, मी हारलो तर मी घरी नाही बसणार. मी माझ्या चांदिवलीची जनतेसाठी रस्त्यावर उतरणार, मी त्यांच्यासाठी लढणार. ये देखो, बोलो जरा, हिंदू बन के सबने वोटिंग किया ना, तो इधर हिंदू खतरे में नहीं है क्या?
हिंदू को ये मांगता ही, हिंदू को यही चाहिए, ये रास्ता मांगता है, मतलब क्या बोल के अभी?
गेल्या कित्येक वर्षापासून हीच परिस्थिती आहे. आम्ही लढतोय, आम्ही भांडतोय, पण ह्याच्यावरती निवडणूक होत नाही. हिंदू मुसलमान केलं, ठीक आहे, सगळे हिंदू एकत्र झाले, निवडूनही दिलं, परंतु आता या हिंदूंचं काय करायचं इथं? हे सगळे हिंदू आहेत. हिंदू आहे ना भाई आपण? हिंदू आहे ना आपण, बरोबर ना? या इथं या, या 2 मिनिटं या, हिंदूंनी या. येणार येणार, पहिला इथं या, आपण जरा बोलू. हिंदू खतरे में है तेही बोलू आपण. क्या नाम आपका?
मैं अंदर ही आता.
हाँ.
या तो बोलो.
हिंदू है ना आप? तो हिंदू खतरे में है कि नहीं? ये बीमारी, इससे बीमारी नहीं होगा हिंदू को?
होगा, होगा, बराबर होगा भाई.
हाँ.
साहेब, संडे चर्चला जाताना मला इकडे बघा, पूर्ण शूज खराब झाले. काय करताय साहेब?
या.
जरा इमर्जन्सी पाठवा जरा, त्या राधेला सांगून पाठवा.
या, या, या.
असं दादा, असं नाही की हे पहिल्यांदा आहे की निवडणूक संपली की दुसऱ्या दिवशी हा विषय उचललेला नाहीये.
हा बघा ना.
सुंदरबागची जनता या गंदगीपासून एवढी कंटाळलेली आहे, तरी पण तुम्ही जे भीतीचं वातावरण निर्माण केलं आणि तुम्ही लोकांनी निवडून दिलं, ठीक आहे. पण माझं म्हणणं एवढं आहे हे सगळे बघा. दादा, काय नाव आपला?
घाडगे.
गाडगे. आपण हे पण हिंदू आहेत, बरोबर आहे ना? आता हिंदूंना हा त्रास नाही का?
सर्वांना त्रास आहे.
नाही, हिंदू म्हणून मतदान झालं ना.
ये त्रास.
हाँ, तो भी वोट दिया ना अपन ने हिंदू बन के उनको, अभी भुगतने का अपने को, बरोबर है ना?
बोल.
जिथं जिथं लोकांना त्रास असेल तिथं तिथं महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सन्माननीय राजसाहेबांचा हा कार्यकर्ता उभा राहणार. हे बघा, या मुलांना या परिस्थितीमधनं घेऊन जावं लागतंय. याला इन्फेक्शन झाला तर काय करायचं? काय करायचं इन्फेक्शन झालं तर? हे बघा, क्या नाम आपका?
अंकुश.
हा?
अंकुश.
आप हिंदू है ना?
हा.
अच्छा.
मराठी.
मराठी आहेत. मग आपल्याला गंदगी लागणार नाही का हिंदू लोकांना? की फक्त आपल्याला त्या लोकांचीच भीती होती म्हणून आपण मतदान केलं?
रोजचंच आहे ते.
हा, तरी आपण मतदान केलं ना. जे आपल्यासाठी लढतोय त्यांना आपण विसरलात. ठीक आहे. आई नमस्कार. आहे ना, बरोबर आहे ना हे? विकास, विकास बरोबर आहे. अहो, आपण मतदान केलं त्यांना. या, हे दाखवा कुठल्या परिस्थितीत चालतायत लोक. क्या नाम है आपका भाई?
समीर.
हाँ?
समीर.
समीर, पूरा नाम क्या है?
खान.
समीर खान. फिर तो क्या आपका कुछ भला ही नहीं होएगा. 110% है. आप खान है तो आपका भला ही नहीं होने वाला है. या या हे फक्त यासाठी दाखवतोय की स्थानिक जनतेला समजलं पाहिजे की निवडणूक कुठल्या मुद्द्यांवर लढली जाते आणि आपण मतदान कुठल्या मुद्द्यावर केलं पाहिजे. बाकी काय नाही, ही चालणार आहे. हे 5 वर्ष अजून काही असंच चालणार आहे, कारण त्यांना माहिती आहे की कसं फसवायचं आणि कसे मतं घ्यायचे. आणि तुम्ही लोकांनी दिलं पण, स्थानिक जनतेने मतदान केलं पण. हे बघा, हे दाखवा, हे दाखवा जरा. हे ताई कसे येतात दाखवा जरा. आई, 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 आई. तिकडनं घ्या, तिकडनं घ्या. ताई या. ताई नमस्कार. ताई, काय नाव आपला? ताई पण हिंदू आहेत, पण कोण बोलायला तयार नाही. चाचा आइए. मजे में ना? एकदम अच्छा लग रहा है ना? कहाँ अच्छा लग रहा है? वोटिंग तो इसके नाम पे किए नहीं, वोटिंग तो धर्म के नाम पे कर दिए, कर दिए ना. अब इसका क्या? ये काम कौन करेगा? ये तो हमको ही करने का. इसके ऊपर वोटिंग की जाती है, ये जो है ना, इसके ऊपर वोटिंग की जाती है. जाइए चाचा, नमस्कार. दादा आओ, इधर आओ, इधर आओ. जाए, जावा जावा.
हा.
नहीं, आगे से जाइए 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 आगे से.
अरे.
इधर पानी कम है, इधर ज्यादा है, गिर जाओगे.
आइए आइए आइए, सब आइए. जायचंय ताई तिथे तुम्हाला जायचंय?
जाओ जाओ, उडून जाओ.
एक काम कर ना, ते दगड आहेत ना, ते असे मध्ये ठेव, लोक असे पायावर ठेवून चालतील. जाऊ जरा, आपल्यालाच करावं लागेल. कोण करणार? कोण नाही करणार. संतोष, ते बूट काढ आणि ते आहेत ना दगड, असे मध्ये ठेव. ब्लॉक बघ, ब्लॉक काढा. ते असे ठेव, तिकडनं उचल आणि असे मध्ये ठेव. एक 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 करून ठेव, जनता चालेल त्याच्यावरनं. हाच मार्ग आहे त्यांच्यासाठी. घे, हे पण घे. जाओ, जाइए जाइए, संभाल के रुकिए, आपके लिए रास्ता बना रहे, उसके ऊपर से जाइए. ते दाखव हे. अजून आणा, असतील बघा पाच सात. अरे रुक रे, तेरे को तेरा होटल का देखने का, इधर लोग क्या करेंगे, मरेंगे क्या? जाइए, खाली धर्म के नाम पे वोटिंग कीजिए और इसी परिस्थिति में रहिए, है ना? फक्त धर्मवर हिंदू मुस्लिम म्हणून मतदान करा आणि या परिस्थितीमध्ये राहा. या या.
आता मतदान झालंय.
आता झालं ना, तुम्ही केलं ना धर्माच्या नावावर मतदान, आता हे भोगा.
हो का?
हा, हेच भेटणार आहे, काहीच होणार नाही. आपण धर्म भीती दाखवली ना आपल्याला त्या मुसलमान मुसलमान म्हणून आपण सगळ्यांनी मतदान केलं, आता हे भोगा. चला पुढे पुढे चला, पुढे उभे राहा. अजून बनवा रस्ता, आपल्यालाच करावा लागेल. हा नमस्कार, मस्त, अच्छा है ये, इसी में रहो सब लोग, ह्याच्यातच राहा. कसं आहे, आपण सगळ्यांनी मतदान केलं ना त्यांना. हा बहती गंगा, नमस्कार.
जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
केलं ना मतदान त्यांना. जय श्री, अरे हा जय श्रीराम किया ना, जय श्री राम के नाम पे वोटिंग.
देखिए, जय श्री राम. कैसी हालत बोलिए, नाम बोलिए अभी.
अरे वोटिंग किया ना उनको, आपको यही भुगतना है, यही मिलने वाला है आप लोगों को.
आराम से जा भाई.
अरे आप नहीं नहीं, बोलना चाहिए, गलत है, गलत है. धर्म की बात आई उधर हम लोग भी खड़े रहेंगे.
अरे धर्म की बात आएगी उधर पहला खड़ा रहेंगे हम, समझे? लेकिन इधर कौन खड़ा रहेगा?
यस, वही चीज.
काय नाव बाळा, काय नाव, क्या नाम आपका? हुसैन भाई. आपका नाम?
संदीप मिश्रा जी, हिंदू मुसलमान के नाम पे वोटिंग हुआ कि नहीं हुआ? अब ये कौन करेगा? हिंदू खतरे में नहीं है क्या यहाँ पे? है ना खतरे में? आपने भी वोट किया हिंदू मुसलमान के नाम पे, आप भुगतो ये। जाइए, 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 जाइए।
भाई, तू बाजूला हो ना, बाजूला हो इकडं.
पाठी
हा, होय, होय, ठीक आहे.
अरे, लाईव्ह चालू आहे.
आपण बरोबर.
पाठी या.
व्हॉट्सअप.
अरे, लाईव्ह चालू आहे रे बाबा. संतोष लाईव्ह
संतोष भाई
आलतं दाखवते, काय करायचे?
शांत राहा, या इथे लाईव्ह चालू आहे, तुम्हाला माहिती.
या, क्या नाम है आपका? नजीर. आप तो वैसे भी कुछ नहीं, आपका कुछ नहीं होने वाला है साहब जी में. आपका क्या नाम है? दीपक भाई, पूरा नाम क्या है?
कुमार यादव.
दीपक कुमार यादव जी, आपने चुनाव में मतदान किया, आपने धर्म के नाम पर किया, बराबर है? हाँ, अब यहाँ पे हिंदू खतरे में नहीं है? आप एक गंदगी में से आ रहे हो.
हे दादा.
हाँ, खतरे में नहीं है क्या?
अरे, गरम पाणी.
अरे पण राजा, आपण सगळ्यांनी मतदान केलं ना त्यांना धर्माच्या नावावर, निवडून दिलं ना. आता हे तर किती वर्षापासून आहे. आता हे तर हिंदू खतऱ्यामध्ये नाही का? हिंदूचे मुलं ह्याच्यातनं जात आहेत ना. हा, इन्फेक्शन नाही होणार का हिंदूंच्या मुलांना? आणि ही बिमारी का जीव नाही घेणार का? ते तर कधी घेणार ते माहित नाही आणि त्यांची एवढी हिंमत पण नाही आपला जीव घ्यायची. हे बघा,
या, या, या.
या सगळ्यांना समजलं पाहिजे. 2 दिवसा अगोदर मतदान केलंय ना आपण धर्माच्या नावावर, केलं ना धर्माच्या नावावर मतदान.
हो ताई.
या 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 या. हेच भेटणार आहे हेच. आपण एक दिवस मतदान केलं, आता यही भोगो आप लोग. क्या हिंदू खतरे में, हिंदू खतरे में डाल के वोटिंग किया ना, इधर भी हिंदू खतरे में है, आप हिंदू है. ये देखो क्या परिस्थिति है, आपके बच्चे इसी में से जाएंगे. जाइए, नमस्कार.
घरामध्ये पाणी आमच्या पूर्ण गटर गटर तिकडे विकासला माहिती आहे तुमचा? हा पूर्ण गटर, पूर्ण पूर्ण गटर, घरामध्ये पाणी घरातून काढते होत नाही.
अब यही है हमारे लिए 5 साल, कोई टेन्शन मत लो. बरोबर आहे ना आई? मतदान केलं ना आपण धर्माच्या नावावर, हे बघून केलं पाहिजे मतदान आपण, आपल्याला काय भेटतंय ते. बरोबर आहे ना? पण आपण काय सगळ्यांनी घाबरून मतदान केलं धर्माच्या नावावर. आता हे बघा, 5 वर्ष हेच भेटणार आहे. असं हिंदू खतऱ्यात येत नाही. कुणाच्या आईने एवढं दूध नाही पिलं की आपला हिंदू धर्म खतऱ्यात येणार.
आइए, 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 आप भी आइए. ताई, नमस्कार. ताई, हिंदू धर्माच्या नावावर मतदान केलं ना आपण 2 दिवसा अगोदर, आता हे भोगा. हा, धर्माच्या नावावर हिंदू कधी खतऱ्यात येत नाही, लक्षात ठेवा. पण हे लोक जे आपल्याला देत आहेत ना, ह्याच्यामुळे आपला हिंदू धर्म, आपले पोरं खतऱ्यामध्ये येणार. हा, जावा. या. नमस्कार, बरे आहात ना? चांगलं आहे, तुमच्यासाठी सुविधा दिली आहे ना, बरोबर आहे ना? अहो, 2 दिवसा अगोदर आपण हिंदू मुसलमान करून मतदान केलं. हिंदू खतरे में, अरे हिंदू खतऱ्यात येत नाही हो. किसकी माँ ने इतना दूध नहीं पिला हिंदू को खतरे में डालने का. पण आपण आहे ना, हे घाबरून जे मतदान केलं ना, आता हे भोगा 5 वर्ष. आई, मजेत राहा. हा, हेच आहे आपल्यासाठी. या.
आयुष्यभर हेच.
हा, इथं इथं आई, इथं या. पण काय करणार, आयुष्यभर तुम्हाला हे भेटलंय, पण करणार काय?
काय बोल.
शेवटी हिंदू मुस्लिम करून तुमचे मतं घेऊन घेतले.
आम्ही बाबा.
बाई, बरोबर ना? घेतले ना मतदान, दिलं ना आपण. ह्याचा विचार नाही केला आपण की हे आपले मुलं इकडनं जाणार आहेत, लहान लहान पोरं, त्यांना इन्फेक्शन नाही होणार काय? हा, अहो, त्यांच्यामध्ये एवढी हिंमत नाही आपल्या हिंदू धर्मावर यायची.
महाराष्ट्राला.
पण हा जी गंदगी आहे ना, हे बघत नाही हिंदू मुसलमान काय आहे ते. या आपण सगळ्यांनी. आई, नमस्कार. बरोबर बोलतोय ना मी?
बरोबर आहे.
आपल्याला कळेल की आम्ही चुकीचं मतदान केलंय.
आम्ही तर
आणि मी हे तुम्हाला दाखवेन की तुम्ही चुकीचं मतदान केलंय.
येतोच पहिला.
या.
जरा हळू पुढे पुढे जाऊ.
काय करू शकत नाही, सत्ता त्यांच्याकडे आहे, सत्ता नाही आमच्याकडे. आम्ही काहीच करू शकत नाही. आम्ही फक्त फेसबुक लाईव्ह करू शकतो, जनजागृती करू शकतो, बस. आमच्या हातात काय आहे?
नाही बाबा, फक्त पैसे दूर जाऊ.
जा ताई, जा. हेच दिलं, मतदान केलं ना आपण हिंदू धर्म म्हणून.
आम्ही नाही बाबा, आमचं गावचं आहे.
हा.
भाई, स्लो जाना जरा.
आइए, क्या नाम आपका? हाँ, रंजीत यादव.
रंजीत यादव.
हिंदू मुसलमान के नाम पे वोटिंग किया ना?
मेरा वोट नहीं.
वोट ही नहीं है, फिर क्या करेगा तुम? फिर जाओ इसी में से फटाफट.
या पुढे या.
आपका नाम?
शरद.
हा?
शरद, शरद.
पूर्ण नाव?
शरद दशरथ गाडी.
आपलं मतदान आहे की नाही?
हा, आहे ना.
केलं ना मतदान धर्माच्या नावावर? आता हे बघा, हे बघा, केलं ना हिंदू मुसलमान, हिंदू खतरे में. हिंदू खतरे में नहीं आता है. किसी की माँ ने दूध नहीं पिला हिंदू को खतरे में डालने का. पण हे तुम्हाला खतरेमध्ये टाकणार, तुमच्या पोरांना, तुमच्या बाळांना. हा, आपले वडील, म्हातारे लोक, बघा काय परिस्थिती आहे बघा. हे पण हिंदू आहेत, सगळे हिंदू आहेत. हिंदू खतरे में इधर है, है ना? हिंदू खतरे में है ना इधर?
दादा नमस्कार. बरोबर आहे ना? खुशखुशाल आहात ना याच्यामध्ये, या सुविधेमध्ये?
वर्षाचे 12 महिने चालू असतं.
तरी पण आपण मतदान धर्माच्या नावावर केलं ना. चांगल्या माणसाला निवडून दिलं असतं तर काहीतरी केलं असतं ना आम्ही. या, धन्यवाद आपल्या सगळ्यांचं. हाँ दादा, ओ दादा नमस्कार. भाई, रुकेंगे जरा? क्या नाम आपका भाई साहब? तबरेज शेख. तो आपका तो हालत ही खराब होने वाला है चांदीवली में. ये गंदगी है ना, लोगों ने धर्म के नाम पे वोटिंग किया, अब भुगतो, है ना?
डॉक्टर शेख का लड़का.
मालूम है मुझे, इसके लिए तो रुका है आपको मैंने. लोग धर्म के नाम पे वोटिंग करते हैं, उनको सबको भुगतने का ही है. वोटिंग काम के नाम पे होती है. हा, हे बघा, हे आपले हिंदू खतरे में, हिंदू खतरे में. चलो आई ताई या. आपल्यासाठी सुविधा करून दिली आहे ज्यांना निवडून दिलं त्या लोकांनी. या ताई या. नमस्ते, क्या नाम आपका?
अजय मोरे.